एकी हमजुता का आमा आमदार आम्ही बणीच गेला आहे. लोका एने तेने गर्दी जमवता, पैसे दिल्ली होता आणि आमा आमदार बनी गया की ते आयुष्यात फिरता. परंतु लोक हमजुता आणि स्वतः ते स्वतः टायगर आखावता, टायगर अभी जिंदा है. मन एक जुवान आखे, एलो बिलाडे वाघ बी ना हाय आखे, आणि स्वतः टायगर आखे. तुम्हाला आखा मागो, आवणारी तेवीस तारखेल
नाही है, तुम्हा समाजासाठी काही कोणाराच नाही है, त्यासाठी तुम्हा आखी रोहिला आहे. लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही सत्याहत्तर हजार माता भगिनी या योजने लाभ मिळवी देनो. आणि शिरीष दादो आखे हे, ओ भरत भाऊ ते त्या बोहील विहिराई गयो. अरे मा बोही आती हेमाताई स्वर्गवासी जाई, मान हाना पोहा रोखाय एली मोठा कोया एलील कधीही आई विहिराई नाही सकू. मा आबहो भी देवा गो जातो रोयो, स्वर्गवासी जायो. आई भी आज माणिकराव दादाच गो में रहूं, मा काही बीजो गो नाही है, त्याच गो में रहूं. पेन दादा, शिरीष दादा, तुम्हारा तो बिचारो नाईक साहेब रोज नोपरा मीन बोजो काहेरा. एक दे दी तुम्ही आखे का त्याल की आबा चाल मा गो चाल आहे तू पोळी भाजी खावाड हूं, एक दी बी नाही आख्यो. आजपर्यंत अख्खा वाढदिवस त्या शिरीष दादाई नवापुरा अर्धो दी का कोयान बाकी मुंबई ही निघी गयो. ओ पहिलो त्याही वाढदिवस ही तालुकाम कोयो, ते बी इलेक्शन आतो त्या लिधे, नाही तर बिचारा नाईक साहेबाला होगो तो मिळे नाही. नाईक साहेब त्या ही जाय वाढदिवसा ही तो पोहो आखे मुंबई निघी गयो. ही परिस्थिती है. आज तुम्हें गो में काय चालू है, परिस्थिती काय है ती ये या. आज त्या त्या शिरीष दादाई आम्ही परिवार तोडी टाक्यो. एका लाखे तुल जिल्हा परिषदाल सदस्य को हूँ, एका लाखे आई तुल नगराध्यक्ष को हूँ. घर फोडणार ते काम तुम्हा होता आणि तुम्हा बीजान हिकाडी रोहिला हेता. बाबा पहिला तुम्हा होतरा, तुम्ही परिवाराम काय चालू है, काय अडचणी है ती ते तुम्हा या पासे तुम्हा बीजा लाखा. आणि कोलाहा कामान गाळी दहा, तुम्हा जोला गाळी दहा तोला भरत गाविता मोठे वाटणार आहे. दा बिंदास गाळी दहा, काय फेर नाही पडे. तुम्हा जोला गाळी दहा तोवे आम्ही मतदान वाढणार आहे. आणि का संस्कृती है, कोण काय को है, ती जनता है, ही जनता जनार्दन है, ही वीस तारखे ही देखाडणारी है की काय कोणारी है. भरत बा आखे कारखानो खाई गयो, कारखानो खाई गयो, कारखानो कहीं की खाणारा है. अरे ओ कारखानो पच्चीस वर्ष चालणारो शिरीष दादो, पंचवीस वर्ष तो चेअरमन आतो, एकमुखी कारभार आम्ही त्याला होपी देनो की दादा तू चालाड, आम्हा तो आरी हेता.
आम्ही त्यावे भरोसो थव्यो, विश्वास थव्यो आणि त्या विश्वासघात त्याही कोयो. पंचवीस वरहाम त्या कारखाना त्याही वाट लागवी देनी. तो करार असे पंधरा वर्षासाठी बिजाल दी देनो त्याही. त्या करारासाठी त्याही वीस कोटी रुपया लेदला, वीस कोटी रुपया त्याही लेदला हेता आणि त्या वीस कोटी रुपया व्याज बारा टक्का प्रमाणे बेन करोड रुपया होता. हा दर महिन्याला बेन करोड रुपया त्या द्वारकाधीशवाला तो शंकरराव सावंत है त्याला दाम पडता. नव्वद कोटी रुपया या बँकेवे कर्ज, या कारखानावे कर्ज है, नव्वद कोटी रुपया कर्ज. आणि जवे या गोठ्या आम्हाला मालूम पड्या तवे आम्हा ओ कारखानो इलेक्शन आम्ही लागव्यो आणि ओ कारखानो ताबाम लावासाठी आम्ही प्रयत्न कयो. त्यासाठी आम्हा डॉक्टर गावित साहेबा ही बी पागे पडा गोया की साहेब तू आम्हाला साथ दे. साहेबाई बी आम्ही उपयोग कोई दो, आम्हाला इलेक्शनाम उभो कोया, आम्हा इलेक्शनाम रोया. जर शिरीष दादो हारो काम करतो, पच्चीस वरे कारखाना चेअरमन आतो आणि विद्यमान आमदार आतो तो पडतो का? पण जनते त्याला जागो देखाडी देनो. ओ मा अरे हे हरीश कारभारी या बिचारा त्याला पाणी टाके. सर्वसामान्य माहू आहे गावा मेने डोकरे मेने कारभारी आखता हा सामान्य माहू आहे, या सामान्य माहासे पोडी गयो. अरे लोकांनी जनतेही तुल नाकार्यो, जनतेही तुल पाडी टाक्यो. तुम्ही काम नाही करूयो त्या लिधे आम्हा उभा रोया. तुम्ही कारखानो गहाणे थवी देना त्या लिधे आम्हा वो कारखानो सोडवा हाटी आम्हा ही पॅनल तयार कोई. आणि जवे ही पॅनल तयार कोई आणि आदिवासी कारखाना चेअरमन जायो तर आखासे पहिलो पितृतुल्य आदरणीय नाईक साहेबा ही गयो, त्या पागे पड्यो आणि त्या लाख्यो, साहेब हा कारखाना जो गिरवी ठेवलेला आहे, हा गहाणे ठेवलेला आहे, हा सोडवल्याशिवाय राहणार नाही. त्या डोळा रोजा निघी येला बिचारो रोडे कहा का वो नाईक साहेब माणिकराव दादा आणि तुम्ही मेहनतीसे वो कारखानो तयार झालो आहे. शेतकऱ्या वो कारखानो है. आज आदिवासी समाजा इज्जत यही गहाणे थवली है ती सोडवा हाटी आई प्रयत्न कोई रोयलो है, त्या हाटी आई आहे त्या फेरी रोयलो है. डॉक्टर गावितनी हिनाताई मान पैसा देणारे आते, केंद्रा मेने पैसा मिळवी देणारे आते. आम्ही गोट बी जायली की ज्या पैसा कारखाना लागे त्या आम्हा मिळवी दाहू. पण वीस में शरद दादो ही गयो, शरद दादा आखी देनो भरताल जरी पैसा देना कारखानो सुटो ही गयो तो आपे हाताम नाही येणार, वो खूप आगला जाई. त्या हाटी यो कारखाना तू मदत मा करतो साहेब. त्या बिचारा बी ठाकार होई गया.
शेवटी नाईलाजास्तव या कारखाना हाटी आणि अजित पवार साहेबा ही गयो, या महाराष्ट्र राज्या उपमुख्यमंत्री हे आणि त्याही गयो सहकार खातो ही आज अजित पवार साहेबावे हे आणि त्याही गयो त्या लाख्यो की साहेब वो कारखानो आपण सोडवा पडी, आदिवासी समाज आहे तुल मदत करा पडी. तो आखे भरत आई शंभर टक्के मदत को हूँ. कहा का माणिकराव दादा अरे माई काम कोलो है, नाईक साहेबा अरे माई काम कोलो है, शंभर टक्के वो कारखाना आई तुल सोडवा हाटी मदत को हूँ. आणि जोवे अकरा तारखेल खांडबारा ही आम्ही मीटिंग लेदी, त्या भर मीटिंग दाखल है. पण आम्हा नाही बिनारा समाजासाठी हे समाजासाठी आम्हा काम कोणारा लोक हेता, कार्यकर्ता हेता. जवे जवे समाजाला आम्ही गरज पडी तवे तवे आम्हा योगदान दाहू. जी काँग्रेसा प्रणिती शिंदे निवडा येली हे खासदार, ती त्या धनगरा हे जाहीर त्याहान पाठिंबो दे धनगर समाजाला आरक्षण दा. पासे ती काँग्रेसवाला दाखी रोयला हे धनगरांना आरक्षण दा. पासे तुम्हा काय करा बोंबली रोयला हेता की आपे आरक्षण निघी जाय निघी जाय. पहिला तुम्ही त्या खासदार बाईल सांभाळा, नाही तर एकदा ही राहुल गांधी अरे निघी जाय तुम्हा बोंबलता बोहा. अरे समाज है, समाजा ऐसे लक्ष दा. आरक्षणा मुद्दा है तो आरक्षणा मुद्दा भी आमा भी हेता ने, आमा भी आदिवासी हेता ने, आमा बीजा पक्षाम गया એટલે का बिगर आदिवासी होई गया का? अरे आमा भी आदिवासी है, आमा भी ए ते नाही ओरान देणारा. आरक्षणा मुद्दो रोय तर आमा आगला रोणारा, बिजाल अजिबात आपे समाजाम या नाही देणारा. या हाटी आमा बी हेता, समाजा आमा बी रक्षक हेता. पेनकेस ते बी भूल थापा देना आणि काँग्रेसा लिदे या धनगर आरक्षणा संविधाना मुद्दो काढीन मते मागना. मुद्दा काय हेता? काहीच मुद्दा नाही हे. दहोवरा पाने रस्ता येला तो मा आजूबाजूने आखा परिसरा खेडा में येला, काय परिस्थिती है? आमदार तरीके कोल्हा रस्ता दुरुस्त कोया. अरे नवागाव जायना, उमराय जायना, सारवट रस्ता तुम्हा येला जोलाम खाडा पडला हेता, ते ऐसे त्या लक्ष देना गरज नाही है. आणि तो आखे आम्हा नवापूर तालुका विकास कोणारा हेता. काय विकास कोणारा हेता तुम्हा? या नवापूर तालुका या चिचपाडा गावाम दह वरा पाने कोलो निधी देनलो हे आमदारा निधी ती बी ते तुम्हा आखिदा. ही मा माता भगिनी बोटले आहे, तुम्हाला जर पाया अडचण रोय तर हँडपंप सुद्धा ही आमदार निधी मैंने देता ही है. तुम्ही ही देनलो है का?
काही नाही है. पासे ई आमदार निधी आहे केस नाईक साहेबा पाच वरहा निधी, ई आमदार निधी कोली मिळे मालूम का ताई तुम्हान? बाई, एका आमदाराल पाच करोड रुपया मिळता हा एका वरहाल. तर पाच वरहा पच्चीस करोड रुपया जाया आणि मागच्या नाईक साहेबा त्या पाच वरहा એટલે पन्नास करोड रुपया या जाया आमदार निधी. तर ही आमदार निधी गोई केस ती बी होता ने त्या हान त्या फक्त उचे लाईट बोहात होता हा, कमिशन खाता हा, पेन हारो है त्या उचे लाईट लावता हा तो भी आपण मालूम पडे ही खाडो है की त्या खाडा भी देखाता हा ने, त्या खाडा देखाय हाटी त्या ही लाईट लावला हेता. ही वास्तुस्थिती है, ही परिस्थिती है. आजे शिरीष दादा वे कार्यकर्ता जर रोईला नाही है, ज्या हेता त्या साकला हेता, स्टेजावे येता हा बोलता हा. तुम्हाही आम्ही स्टेजावे देख्यो रे, आम्हा ज्या बोला भाषा है, बोलना जी वृत्ती है ती व्यवस्थित है. आम्हा कादालूच गाळी नाही देत. यही धीरो दादो भी बनाई रोयलो है, त्याला बी राम राम आखो धीरा दादा लाई. दादा तुम्हा भी बनाई ले जा, तुम्हा भी स्टेजावे बोलता हा. या स्वर्गवासी माणिकराव दादा सुद्धा बोलता हा, या हेमाताई सुद्धा स्वर्गवासी जायली हे एलील सुद्धा बोलता हा. ज्या मा पोहापेक्षा बी हाना हेता त्या मान बी गाळी देता हा. तर यहा काँग्रेसवाला हा संस्कार केस गोया दादा, याने हिकाडावाही. ज्या माणिकराव दादाई या समाजासाठी संपूर्ण आयुष्य योगदान देणो, आजपर्यंत देशाम नाही जगाम नाव है, देशाम नाही जगाम नाव है माणिकराव गावित. एकाच मतदारसंघामध्ये दोन नऊदा निवडी येणारो आदिवासी माहो जर एरी तर एकमेव माणिकराव होडल्या गावित है. आणि त्या पोहो है हमें संस्कार त्या नाही हेता. पण ज्या बोलता हा ने त्या बाक्यान त्या आबहो कु है ती होगो मालूम नाही. आणि त्या आम्हान बोलता हा होरोपीलीन बोलता हा आणि देखाडता ही सर्टिफिकेट है ती सर्टिफिकेट है. ओगाने थोडा दी राखाने ती सर्टिफिकेट भी तुम्ही हाताम रोहे का नाही रोहे ती बी आम्हा एक हा. शेवटी तुम्हा होरोपिलीन जी बोलना है ती चुकीचं बोलता हा. ज्या पद्धतीसे दादाई आजपर्यंत समाजा सेवा कोई एक रुपया सुद्धा माणिकराव दादावे भ्रष्टाचारा आरोप आजपर्यंत लागी नाही सकलो है. निर्दोष माहू है आणि ती बी दिल्ली मेने सरकार संसदे मेने त्याला क्लीन चिट मिळली है. त्याबद्दल तुम्हा बोलता हा, त्याला गाळी देता हा, मान गाळी देता हा. अरे शिरीष दादा, या साकला मा आबाल गाळी देता हा, मान गाळी देता हा, हाकाळ उठीन तो आबाल बी गाळी देईन राजा. असे तू काय कोणारो है? या साकला हा बरसे मा लागे है. तुम्ही काय कोलो हे ती जनतेला. आई जर काही खाई गेलो री तर हुंबरा हुंबुरिया आखाने तुम्हा. आम्ही आखता हा की भरताई जमिनी पेसकी लिहिले द्या, भरताई जमिनी खाई गयो. एक बी समाजा आदिवासी महामाई जमिनी नाही खातले आहे. रीतसर खरेदी कोली हे देणारा बी तुम्हा जाता. मा मित्र हे पंचायत समिती सदस्य सुमन सेठ, त्याच लियल्ला त्या बायसूल आणि ते नाही आखू, पण त्या बायसूने त्या आभा फतेसिंग दादा ती जमीन माई लेतली आणि ती बी रीतसर खरेदी कोली है. ती बी सब रजिस्ट्रार ही खरेदी कोली है, उदाबादी नाही लेतली है. त्या मा ही यल्ला तवे ती जमीन लेतली है. उलटा प्रचार मा को हा.